आपण पाचवीच्या स्कॉलरशिप नवोदयला सुरुवात केली आहे. यामध्ये आपण बघितलं मराठी व्याकरण शब्दाच्या जाती या टॉपिकला आपण सुरुवात केली. शब्दांच्या जातीतला पहिला प्रकार नाम. ताई प्रज्ञा बोलू नको. नाम म्हणजे काय, तर दृश्य अदृश्य, सजीव आणि निर्जीव वस्तू ना जे नाव असतं त्याला नाम असं म्हणतो, हे आपण शिकलो. सर्वनाम म्हणजे काय, नावाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. जगदाळे लक्ष द्या आता. नावाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असं म्हणतात. जसं की राम चांगला आहे, राम हा नाम आहे, हे नाव आहे, त्या रामाऐवजी तो चांगला आहे, राम हा शब्द काढून, नाव काढून त्याच्याऐवजी दुसरा शब्द वापरला, त्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. ते काल आपण शिकलो, काही 15 मिनिटापूर्वी आपण त्याचा अभ्यास पण करून घेतला, बरोबर. आज आपण विशेषण बघणार आहे. विशेषण म्हणजे काय की विशेष. आज आपण म्हणतो ना, तू आज लय खुश आहे, काय आज विशेष आहे का, है ना? आपण म्हणतो ना आज काय लयच खुश आहे आज तू, काय विशेष आहे का, बर का, है ना, म्हणतो का नाही? तसंच विशेषण म्हणजे काय की नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या, बघा इथे लिहिलंय, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असं म्हणतात. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असं म्हणतात. मग आता विशेषण ओळखायचं कसं? पर्याय क्रमांकाचं वर्तुळ रंगवा. जगदाळे पुढे बस, इथे येऊन बस. पुढील प्रत्येक वाक्यातील विशेषण ओळखून त्याच्या पर्याय क्रमांकाचं वर्तुळ रंगवा. कसं बघा, प्रश्न काय आहे? सिंग दाम्पत्याने आपली दुसरी मुलगी म्हणून कविताचा सांभाळ केला. ही केला क्रियापद आहे. सिंग दाम्पत्य हे काय आहे? कर्ता आहे. कर्त्याला आणि क्रियापदाला जर प्रश्न विचारला, येणार उत्तर विशेषण असतं. कसं विचारायचं बघा, सिंग दाम्पत्याने कविताचा सांभाळ कसा केला? कसा केला हो? सिंग दाम्पत्याने कविताचा मुलगा कविताचा सांभाळ कसा केला? कसा केला? आपली दुसरी मुलगी म्हणून केला, आहे का नाही? दुसरी, हा हे काय झालं? दुसरी मुलगी म्हणून सांभाळ केला. दुसरी हे विशेषण येत आहे.
कळतंय का?
हो.
हा, दुसरी, जशी पहिल्या मुलीसारखीच दुसरी मुलगी आहे मला, तू माझीच मुलगी आहे म्हणून अभ्यास म्हणून तिचा सांभाळ केला, तसा सिंग दापंत्यानं आपली दुसरी मुलगी म्हणून कवितेचा सांभाळ केला. ही जी काही दुसरी आहे हे या वाक्यातलं विशेषण आहे. एक मिनिट थांबा. आपल्याला सगळ्या मुंग्या सारख्याच असतात. प्रश्न कसा विचारायचा? आपल्याला कोणत्या मुंग्या सारख्याच असतात? आपल्याला कोणत्या मुंग्या सारख्याच असतात? कोणत्या हो? सगळ्या मुंग्या. मग हे सगळ्या मुंग्या हे विशेषण येत आहे. पुढं, तरसाचा ठसा 3 इंच लांब असतो. बघा प्रश्न कसा विचारायचा, तरसाचा ठसा कसा असतो?
3.
तरसाचा ठसा कसा असतो? तर याचं उत्तर येणार 3 इंच लांब असतो.
3.
तरसाचा ठसा कसा असतो? 3 इंच लांब असतो. नदी नाल्यातल्या ओल्या वाळूत मातीत वाघाचे ठसे आढळतात. नदी नाल्यातल्या कोणत्या वाळूत वाघाचे ठसे आढळतात? कोणत्या वाळूत?
ओल्या.
ओल्या वाळूत.
ओल्या.
ओल्या हे विशेषण आहे. बघता बघता सारी वस्ती गोळा झाली. बघता बघता काय गोळा झाली? सारी वस्ती गोळा झाली. सारी हे येणार विशेषण. कळतंय का? अशा प्रकारे तुम्ही अभ्यास करायचा आहे. हा, मला मी उद्या या ठिकाणी बघणार अभ्यास तुमचा. चला. पलीकडे.